एवढी म्हणजे दोन दोन ग्लास डाळ घेतलेली आहे. चला आता आपण ही डाळ टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. तर ही डाळ तुम्हाला वाटत असं नाही असं बारीक चमचम करून. हे पहा आपली पोळी किती मस्तपैकी फुगलेली आहे आणि अशी आपल्याला वाट. नमस्कार, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तर माहिती आहे तुम्हाला का आपला सण आहे का होळी, शिमगा बी म्हणते याला आणि होळी बी म्हणते. तर आज होळी आहे आणि होळीचा स्वयंपाक केला जातो पुरणाचा. आणि आता आपल्याला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे मस्तपैकी. तर आज हा सण आहे होळीचा आणि आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आणि आता म्हणजे दुपार बी झालेली आहे, आता स्वयंपाकाला लागायचं आहे. संध्याकाळी होळी पेटावं लागती, तर संध्याकाळी निवद दाखवावं लागतं ना आपल्याला. मग आता आपल्याला स्वयंपाकाला लागायचंय. तर आता आपण चूल बी पेटून घेतलेली आहे मस्तपैकी आणि आपल्याला लगेच डाळ शिजायला टाकायची, म्हणजे मग डाळ शिजायला टाइम लागतो ना पूर्ण स्वयंपाक म्हणल्यावर. तर आज होळी आहे, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा होळीच्या. चला तर आता आपण डाळ बी घेतलेली आहे. ही डाळ कोणती तुम्हाला सांगते, ही हरभऱ्याची डाळ आहे मस्तपैकी आपण आणली दुकानातून. आणि आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची, म्हणजे किती टाकायची ते आपण आपल्या याच्यावर म्हणजे कोणाला जेवढी टाकता येते. आणि आपण अशी एवढी टाकणार आहे, म्हणजे आपल्या कुकरमध्ये शिजायला टाकायची चुलीवर. आणि आपण मग जेवढी डाळ टाकायची, आपण जर एक ग्लास डाळ टाकली तर 2 ग्लास पाणी टाकायचं. तर आता आपण 2 ग्लास जर डाळ असली 4 ग्लास पाणी टाकणार आहे. तर आता आपल्याला लगेच कुकरमध्ये शिजायला टाकून द्यायची डाळ. तर हे पहा आता मी कुकरला, आपल्याला कुकर ठेवायचं म्हणून मी कुकरला माती लावून आणलेली आहे. तुम्हाला वाटत माती काहून लावलेली आहे, तर माती जर लावली नसतं आपलं कुकर पूर्ण काळं होऊन गेलं असतं, म्हणून मी म्हणजे कुकरला माती लावून घेतलेली आहे. आणि आता कुकर ठेवलेलं आहे. आता आपल्याला डाळ मोजून घ्यायची किती ग्लास डाळ आहे. ह्यो ग्लास घेतलेला आहे मी. मी तुम्हाला सांगितलेलं ते 2 ग्लास डाळ असते 4 ग्लास पाणी टाकायचं आहे. सपाट ग्लास घेतलेले आहे मी आता. तर आता आपण एवढी म्हणजे दोन ग्लास डाळ घेतलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे पाणी घेतलं होतं मी. तर याच्यामध्ये काही डाळ धुवून नाही टाकायला लागत पुरणाच्या साठी. डाळ आपल्याला तशी थोडं पाणी कोमट झालं की लगेच डाळ टाकून द्यायची. थोडं तेल टाकायचंय त्याच्यामध्ये. तर आता आपलं पाणी बी कोमट झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आपल्याला. हे पहा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, पाणी कोमट झालेलं आहे. तर आता आपल्याला डाळ बी टाकून द्यायची आहे. डाळ दुकानची आहे, त्याच्यामुळे काही घाणबीण नाही डाळीमध्ये, तर मी पाकडून घेते. आता याच्यामध्ये टाकून देऊ आपण.
आणि थोडी म्हणजे 5 मिनिटं झाकण लावायचे आपल्याला, म्हणजे थोडा फेस येतो ना त्याच्यावरती, तर तो फेस आहे ना तर चमच्यानं काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मग फेस आल्याच नंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. तर आता म्हणजे आपली डाळ बी टाकलेली, आपण तेल बी टाकलेले आहे, डाळ शिजली की नाही. चला तर आता आपण डाळ बी शिजायला टाकली ती ना, आता आपल्याला पीठ गाळून घ्यायचंय, म्हणजे ही ओढणी बांधून. आणि हे गमीला घेतलेलं आहे मी. आता आपल्याला ही ओढणी बांधून घ्यायची. आणि कोणी कोणी ना पीठ चाळणीनं पण चाळीतं, कोणी म्हणजे पीस बांधून, कोणी होडणी बांधून. तर आम्ही आता होडणीच बांधणार आहे. आणि तुम्हाला वाटतं हे कमून म्हणजे कमून बांधू राहिले कमून चाळू राहिले, तर हे पीठ जर गाळून घेतलं ना होडणी ना त्यांना, तर पूर्ण पोळ्या एकदम इतक्या मऊ मऊ येत्या, लई मऊ मऊ येत्या आणि खायला बी एकदम नरम चपाती लागती. आणि घेतला ना ओढणी ना तर आपली पुरणाची पोळी एकदम नरम येते, मऊ येते, एकदम म्हणजे मऊ मऊ येते, खायला बी भारी लागते खायला. तर आता आपण हे पीठ याच्यात चाळणीतून गाळून घेणार आहे. चाळणी जर चाळीले ना एकदम ठोसर येतं, त्याच्यामुळे आपल्याला एकदम म्हणजे बारीक पीठ येण्यासाठी ओढणी लावलेली आपण. आणि आता हे असं करून आपल्याला पूर्ण पीठ गाळून घ्यायचंय. तर आता आपली डाळ बी शिजायची चालू आहे, मस्तपैकी डाळ बी चालू आहे. डाळ शिजूस तर आता आपण हे करून घेऊ. तर हे आता आपलं एवढं म्हणजे पीठ गाळल्याच्या नंतर एवढं ठोसर निघलेलं आहे ना, आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे निघतच राहतं, म्हणजे आपल्याला एकदम बारीक पीठ लागतं ना, त्याच्यामुळे हे वरचं ठोसर राहतं. आणि ठोसर जर असलं ना पोळ्या म्हणजे पुरणाच्या पोळ्या उलात्या तर कुठून म्हणजे चिरात्या अशा होत्या, त्याच्यामुळे आपल्याला हे पीठ गाळून घ्यावं लागतं. आणि आता आपण सगळं पीठ म्हणजे एवढं जेवढं लागतं तेवढं गाळून घेणार आहे. चला आता आपली डाळ जर शिजली का पाहू आपण. डाळ बी मस्तपैकी शिजलेली आपली, लई गरम आहे. तर आता आपण म्हणजे एक पातेलं घेऊ आणि पुरणाची चाळण घेऊ आणि त्याच्यातलं पाणी काढून घेऊ. तर ही चाळण पातेलं ठेवलेलं आहे आपण. चला आता आपण ही डाळ टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये आणि आपलं पूर्ण पाणी म्हणजे याच्यामध्ये आपल्याला नितरून द्यायचं आहे, एकदम कोरडं करायचं आहे. आपण कुकरमध्ये सगळी डाळ टाकलेली आहे. तर पाणी निघलं काय पाहू आपण सगळं व्यवस्थित. तर हे व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आपल्याला चांगलं मस्तपैकी. पाणी काढून घेतल्याच्या नंतर आहे ना तर एक परत घ्यायची आपल्याला. ही परत घेतलेली मी.
तर आपली डाळ शिजली ती आपण एका चाळणीमध्ये टाकून घेतली ती. आता पाणी बी मस्तपैकी नितळलेलं आहे खाली. आता आपण एका परातीमध्ये टाकून घेऊ. आणि परातीमध्ये टाकल्याच्या नंतर आहे ना, तर आता आपल्याला चमचा अशी म्हणजे थोडी बारीक करून घ्यायची आहे. तर ही डाळ तुम्हाला वाटत असं नाही असं बारीक चमचन करून करून घेते, नंतर आपल्याला पुरणाच्या चाळणीमधून काढायला म्हणजे लई जड जात नाही ना, तर पटकन निघायची, त्याच्यामुळे आपण आता असं बारीक करून घेतो. आणि आता आपल्याला याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. कोणी कोणी ना साखरेचं करतं, कोणी कोणी गुळाचं करतं. तर आपल्याला गुळाचं करायचंय, साखरेचं करायचंय पुरणाच्या पोळ्या मस्तपैकी. तर आता आपण याच्यामध्ये साखर टाकून आहे ना कालून घेणार आहे. तर आता आपण लगेच याच्या म्हणजे चुलीवरती कढई ठेवून आपण नाही ना तर हे पुरण परतायला टाकून देऊ. तर हे पहा आपली आता किती मस्तपैकी इलायची आणि साखर बारीक झालेली आहे. तर आता आपल्याला ही साखर बी बारीक झालेली आहे आणि इलायची पण बारीक झालेली आहे. आपल्याला पुरणामध्ये मिक्स करून घ्यायची, एकत्र करून घ्यायची आहे. तर हे पहा आता मी त्याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहे. तर आता इलायची कमून टाकली तुम्हाला असं वाटत असेल, इलायची जरा टाकली ना पुरणाच्या पोळ्यामध्ये तर एकदम भारी पोळ्याला त्या खायला म्हणजे टेस्टिंग एकदम भारी लागती. तर आता आपण हे याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर आता आपली कढई बी तापलेली आहे मस्तपैकी. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे, कारण की मग पुरण लागत नाही कढईला खाली आणि जळत पण नाही, म्हणजे लागत नाही कढई काही नाही मस्तपैकी. हे पहा आता आपण तेल पूर्ण हलवून घेऊ इकडून इकडून. तर मग पुरण परतायला लागणार नाही काही नाही. पण आता आपण हे पुरण आहे ना टाकून घेऊ याच्यामध्ये कढईमध्ये. चला आता आपण पुरण टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये परतण्यासाठी. आणि म्हणजे आपल्याला हे कमी एकदम कमी जाळावर पुरण परतून घ्यायचंय. आणि पुरण आहे ना म्हणजे हलवीतच राहावं लागतं, नाही तर मग कढई लागती खाली, तर पुरण काळं होऊन जाईल, नाही तर आपलं आपण जर हलेल नाही तर. तर हे आपल्याला हळूहळूच घ्यायचं, म्हणजे हलवीतच राहावं लागेल हे पुरण. चला तर आता आपण पुरण मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. आपण सुरुवातीला एकदम पातळ होतं पुरण, तेव्हा टाकलं होतं आणि परतून झाल्याच्या नंतर एकदम घट्ट झालेलं आहे पुरण. आता म्हणजे आपलं पुरण परतून झालेलं आहे आणि आपल्याला लगेच पूर्ण चाळणीतून हे पुरण काढून घ्यायचं आहे. चला आता आपण चाळणीतून काढून घेऊ. तर आता आपण हे बघा, आता आपण म्हणजे पूर्ण चाळणीमध्ये टाकू राहिलो आणि आपल्याला म्हणजे थोडंसं टाकून घ्यायचंय. तर आता आपल्याला पुरण आहे ना एकदम गरम गरम टाकून घ्यायचं चाळणीमध्ये, कारण की ते आहे ना म्हणजे तांब्याला असं पटकन रगडतं, गरम गरमच ते पटकन निघतं. तर हे पहा आता किती फास्ट मध्ये निघू राहिलं. आणि आता आपल्या पटकन म्हणजे असं चाळणीतून काढून घ्यायचंय, कारण की ते गरम गरमच निघलं जातं.
चला तर आता आपलं पुरण बी काढून झालेलं आहे मस्तपैकी. आणि पहा किती मस्तपैकी मऊ मऊ चटक झालं. तर ह्या असं पद्धतीत आपल्याला पुरण काढून घ्यावं लागत होतं चाळणीतून. आता आपण घेतलेलं आहे. तर चला तर आता आपण पीठ मळून घेणार आहे ना. आता हे पहा, आता मी परातीमध्ये पीठ बिन टाकू राहिले आणि आता आपल्याला पुरणाच्या पोळ्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे बा पीठ बी मस्तपैकी मळून घेतलेलं आहे आणि इकडं आपलं पुरण बी एकदम गार झालेलं आहे. आपण याच्यात इलायची बिलायची टाकून एकदम मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. एकदम गार झालेलं आहे ना. आता आपल्याला लगेच पुरणाच्या पोळ्यासाठी लागायचे आहे. तर हे पहा, मी एकदम छोटासा उंडा घेणार आहे. तर पुरणाच्या पोळीला म्हणजे लई पीठ नाही लागत, थोडंच पीठ लागतं आणि एकदम थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी. आणि ही अशी वाटी करून घ्यायची आपल्याला पिठाची. तर अशी वाटी केल्याच्या नंतर आता ह्या वाटीमध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. आणि पुरण भरून घेतल्याच्या नंतर त्याचं तोंड मिटून द्यावं लागतं, एकदम म्हणजे दाबून द्यावं लागतं. तर हे पहा, मी एकदम भारी वाटी केलेली आहे. तर त्या वाटीमध्ये असं थोडंसं म्हणजे जेवढं लागेल तेवढं पुरण घेऊ शकतो आपण. तर ह्या वाटीमध्ये मी जेवढं मला लागेल तेवढं पुरण घेतलेलं आहे. तर हे पहा, आता ह्या वाटीचं तोंड असं म्हणजे दाबून टाकायचं आहे का ती पोळी पुरणाची पोळी फुटली नाही पाहिजे. तर अशा प्रकारचं हे असं पोळी अशी दाबून घ्यायची मस्तपैकी आणि साध्या चपातीवाणी पुरणाची पोळी अशी दाबून द्यायची आहे. आणि थोडंसं पीठ लावून आणि पोळी एकदम म्हणजे हलक्या हाताने लाटून घ्यायची. तर अशी लई दाबून जर लाटली ना पुरणाची पोळी फुटून जाईल. एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आणि 2-3 वेळेस पलटी मारली का पुरणाची पोळी इतकी फुगती, लई मस्तपैकी फुगती. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची. तर हे पहा, आता पुरणाची पोळी लाटून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि आपण थोडं तवा तापलं का काय पाहू, तवा बी मस्तपैकी तापलेला आहे. आणि आता पुरणाची पोळी, आणि पुरणाची पोळी बी एकदम कमी जाळावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पुरणाची पोळी तव्यावर टाकून देणार आहे ना. अशाच प्रकारच्या आपल्या सगळ्या एवढ्या पिठाची पुरणाची पोळी करून घ्यायची आपल्याला. चला तर आता हे आपली पोळी बी भाजली ते ना, आता मस्तपैकी आपण तेल लावून घेणार आहे. आपली पोळी पहा किती मस्तपैकी फुगलेली आहे. कमून तर आता आपण म्हणजे पीठ चाळून घेतलं होतं ना, त्याच्यामुळं तर अशी फुगलेली आहे. आणि आता आपण पलटी देऊन घेऊ. तर हे पहा, आपली पोळी किती मस्तपैकी फुगलेली आहे. आणि अशी आपल्याला वाटी एक प्लेटमध्ये तेल घ्यायचं आहे ना, वाटीना तेल लावून घ्यायचं आहे. तर आता आमच्या मस्तपैकी पोळ्या बी झालेल्या आहे पुरणाच्या पोळ्या. आणि पहा किती मऊ मऊ मस्तपैकी गोड गोड आहे खायला. तर आता आम्ही नुसत्या पुरणाच्या पोळ्याचा व्हिडिओ काढला होता, बाकीचा स्वयंपाक आमच्या घरात चालू आहे. तर वहिनी करू राहिल्या घरामध्ये स्वयंपाक. तर मी केल्या त्या आज पुरणाच्या पोळ्या. आणि पुरणाच्या पोळ्याचा करण्याची पद्धत कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.